आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी समोर येते. मोदी सरकारची मुंबईकरांसाठी खास भेट असं म्हणतायत देवेंद्र फडणवीस. मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाच्या निर्णयासंदर्भात माहिती दिलेली आहे. नेरुळ-बेलापूर, बेलापूर-उरण अतिरिक्त लोकल सेवा सुरू करण्यात आलेली आहे आणि याची माहिती मुख्यमंत्री फडणवीसांनी दिली आहे. मुंबईकरांच्या प्रवासातील एक मोठा त्रास कमी होईल असंही यावेळेला फडणवीसांनी म्हटलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अश्विनी वैष्णव यांचे आभार मानले. पाहूयात काय म्हटलेलं आहे एक्सपोस्टमधून फडणवीसांनी. पंतप्रधान मोदीजी आणि केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णवजी यांनी माझ्या निवेदनाला मान देत नेरुळ-उरण, बेलापूर-उरण अतिरिक्त लोकल सेवा सुरू केल्याबद्दल तसंच तारघर आणि गव्हाण इथे स्टेशन मंजूर केल्याबद्दल त्यांचे मनस्वी आभार. या निर्णयामुळे मुंबईकरांचा रोजच्या प्रवासातील मोठा त्रास कमी होईल. नवी मुंबई आणि आसपासच्या भागातील लाखो प्रवाशांना त्यामुळे मोठा दिलासा मिळेल असंही मुख्यमंत्री फडणवीसांनी म्हटलंय.